नमस्कार. आज आम्ही गाव विकास समिती उगवतवाडी तसेच उगवतवाडी ग्रामस्थ मंडळ तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आंबेत याच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आहे. आणि या वृक्षारोपणाला जे विशेष करून मुलंसुद्धा मुंबईची आलेली आहेत आणि आज आम्ही झाडं लावतोय, जांभूळ आणि आवळा, त्याचप्रमाणे बांबूसुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारची आमची तयारी चाललेली आहे. मुलं झाडं लावत आहेत, मेहनत चालली. आम्ही पारायणेसुद्धा मॅन्युअल मेहनतसुद्धा चालले आणि मशीनसुद्धा आम्ही आणलेलं की जेणेकरून जास्तीत जास्त झाडं लागतील. हा आमचा निखिल आंबेकर भाऊ, ही मुलं सर्व झाडं वृक्षारोपण लावत आहेत.
झाडे लावा, झाडे लावा,
अशा प्रकारे आमची ही मुलं वृक्षारोपणचा किमान पाचशे झाडं लावायचा आमचा हा संकल्प आहे. आणि ती नुसतीच लावायची नाही तर ती कशा प्रकारे मोठी होतील, जगतील ते आपण त्याचं त्या प्रकारे नियोजन करायचं आहे. आता ही झाडं लावून झाली की त्यानंतर आपण त्याचा कुंपणसुद्धा करणार आहोत. तर ह्या वर्षी पाचशे आणि पुढच्या वर्षी आपण जास्त लावू. जास्तीत जास्त किती आकांक्षा ह्यामध्ये आपल्या पाचशे झाडांमधून शिकायला मिळेल की किती झाडं लागतील आणि किती झाडं त्यामध्ये जगत आहेत किंवा काय कमतरता पडते आपल्याकडून. यावेळेस आम्ही खड्डे खोदण्यासाठी आम्हाला लेट झालं असेल, परंतु पुढच्या वर्षीसुद्धा आम्ही लवकरात लवकर खड्डे काढून कशी झाडं होतील अशा प्रकारचं आम्ही नियोजन करणार आहोत. तरी आता आमची बरीचशी मुलं आलीत आणि ग्रामस्थसुद्धा आम्हाला बऱ्याच सहकार्य लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे महिला वर्गसुद्धा आहे, परंतु ते आज आम्ही सार्वजनिक भोजनाचं जेवणाची तयारी के सुविधा केलेली आहे, त्यासाठी ते आहेत, त्या सुद्धा थोड्याच वेळात येतील. तर अशा प्रकारचा हा परिसर आमचा.
दोन दोन झाडे घे ना.
चला तर मी पण जातो आता, व्हिडिओ शूट भरपूर झालं झाडं लावायला.
अरे इकडे पण लावा, इकडे पण लावा असं लाईन.
धन्यवाद. झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे नुसतंच बोलायसाठी नाही तर खरोखर जगवा. आणि हाच आमचा संकल्प आहे. प्रथमच आम्ही हा कार्यक्रम राबवतोय, कारण की मुलांचा प्रश्न असा होता की पिकनिकला जाऊया, पण पिकनिकला आपण जाऊ, स्विमिंग पूलला जाऊ, इकडे जाऊ तिकडे जाऊ, परंतु झाडे लावा ह्याच उद्देशाने मुलं आमची गावी येऊन किंवा आपण गावी जाऊन झाडे लावूया, त्यानिमित्ताने तिथेच काय जे काय आहे आपले ते आपण एन्जॉय करू, अशा प्रकारचं आमच्या मुलांचं उद्देश घेऊन सर्व मुलं आलेली आहेत. तर सर्व उपस्थित त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण सुद्धा सर्वांनी जे कोणी हा व्हिडिओ पाहणार त्या सर्वांनी अशा प्रकारचा गावोगावी संकल्प करा की प्रत्येक वर्षी आपण झाडं लावली पाहिजे. प्रत्येक वर्षी पिकनिकच्या माध्यमातून असो, कसंही असो, पण वृक्षारोपणचा कार्यक्रम हा घेतलाच पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपण झाडं जास्तीत जास्त लावून पर्यावरणाला, आपल्या गावाला समृद्ध केलं पाहिजे. धन्यवाद.